खासियत आहे, कामावर जरी रजा नाही मिळाली तरी गावी जायला त्या गणपती सणाला काम ती नोकरी सोडायची देखील तयारी फक्त कोकणकरांच्यात आहे मित्रांनो. बाकी हे कुणाला जमणार हा, कारण म्हटलेच आहे कोकणची माणसं ही साधी भोळीच आहेत, अगदी त्या आंब्याच्या रसाळ गोड रसाप्रमाणे आहेत. आणि म्हणून मित्रांनो गणपती बाप्पाचं आगमन देखील अगदी मोजक्या दिवसांवरती आलेलं आहे. आणि म्हणून बाप्पा हा भक्त तुझा कासावीस झालाय तुझ्या आठवणीनं, या भक्ताला तुझ्या येण्याची आस लागलेली आहे. आणि म्हणून लवकर ये, सात सप्टेंबरचा तो दिवस लवकर येऊ दे, तुझी सुंदर मूर्ती, तुझं ते गोजीरवाना रूप या डोळ्यांना एकदा मी देवा बघू दे. आणि तोच विषय मित्रांनो आणलाय, म्हणायचं आहे काय बघा. तत्पूर्वी कार्यक्रम मित्रांनो आजचा जो आहे बुवांचा आणि माझा या हंगामातला आणि हॉलमधला हा मित्रांनो या वर्षीचा शेवटचा कार्यक्रम आहे या हंगामातला. परत गणपतीच्या पहिल्या दिवशी बुवांचा आणि माझा कार्यक्रम मित्रांनो संगमेश्वरमध्ये लागलेला आहे. आणि निश्चित जीवन बुवाला पण एक माझं सांगणं आहे, बुवा आपल्याला हा जोड टिकवायचा आहे, आहे ना, बैलगाडीचा जोड बुवा आपल्याला टिकवायचा आहे तो. आणि निश्चित बुवा तुमचा मान आणि सन्मान ठेवून, माझ्या मायमावल्यांचा आदर सन्मान ठेवून आज या ठिकाणी बारी करतोय. पण बारी ही मित्रांनो बारीच होणार आहे, है ना, झापूक झुपूक, बरोबर आहे ना? बारी कशी होणार आहे? झापूक झुपूक. आणि म्हणून बघा बुवा तुम्हाला पण थोडासा बुकीट टेंगुल देतो, तो घ्या. म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. आ आ आ की आदिमायेच्या श्री गणराया, अरे तू कृपावंत होशी, मग आहे मागणे भक्तांचे गणेशा, अरे तुझ्याच चरणापाशी, की दर्शन देण्या या भक्तांना, अरे दर्शन देण्या भक्तांना बाप्पा तू लवकर भुवरी येशील. मग वर्षांनी घरी येता तू बाप्पा, अरे सोबत घेऊन याव्या त्या सुखाच्या राशी. म्हणून बघा बुवा म्हणायचं आहे काय बघा, आता बुवाने त्यांचा हातात घेतला नसेल पेन आहे ना, आणि सोबत वही पण असेल बुवांच्या. खरडवा बुवा खरडवा म्हणून म्हणायचं आहे ना. बघा कि कितना प्यारा तुझे रब ने बनाया, जी कर देखता रहूं. म्हणून म्हणायचं बघा की आळवितो मी आज या सभा रंगणाला, हो आळवितो मी आज या सभा रंगणाला, अहो माझ्या या लाडक्या गणाला. मग वाट पाहतो तुझी मोरया, अरे चतुर्थीच्या सणाला. बाप्पा अरे त्या वाटेकडे डोळे लावून बसलोय, सात सप्टेंबरच्या त्या दिवसाकडे डोळे लावून बसलोय. येशील येशील आणि या भोळ्या भक्तांना, या तुझ्या लहान लेकरांना साऱ्या दर्शन देशील. म्हणून म्हणायचंय की वाट पाहतो तुझी मोरया, अरे त्या चतुर्थीच्या सणाला. मग सुखी कराया या गणराया या साऱ्या भक्त जनाला. One two three four. आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला. आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला. वाट पाहतो तुझी मोरया चतुर्थीच्या सणाला, वाट पाहतो तुझी मोरया चतुर्थीच्या सणाला. हे सुखी कराया या गणराया साऱ्या भक्त जनाला. आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला. आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला.
आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला. आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या
ये वाट पाहतो तुझी मोरया चतुर्थीच्या सणाला, वाट पाहतो तुझी मोरया चतुर्थीच्या सणाला, सुखी कराया या गणराया साऱ्या भक्त जनाला.
आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला. आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला.
हे तूच आहे जगताचा आहे तू पालनहारी, दीन दुबळ्या भक्तांचा तूच रे कैवारी. देवा
दुबळ्या भक्तांचा तूच रे कैवारी, दीन दुबळ्या भक्तांचा तूच रे कैवारी.
ओ सुख करता दुःख हरता या विश्वाचा तू विघ्न हरता. श्रावण सरता चाहूल लागे वेड्या या मनाला, श्रावण सरता चाहूल लागे वेड्या या मनाला, सुखी कराया या गणराया साऱ्या भक्त जनाला. आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला. आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला.
आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला. आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला.
हे देवांचा देवगणा तू रे अधिपती, तूच खरा आहे सखा भक्तांचा सोबती, भक्तांचा सोबती,
भक्तांचा सोबती.
विनंती पाया तुम्हा गणराया, या भक्तांचे दुःख हराया. तुझ्या नामाची गोडी लागू दे राजेशाच्या जीवनाला, तुझ्या नामाची गोडी लागू दे राजेशाच्या जीवनाला, सुखी कराया या गणराया साऱ्या भक्त जनाला. आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला. आळवितो मी आज सभा गणाला, माझ्या या लाडक्या गणाला.
आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला. आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला.
ये वाट पाहतो तुझी मोरया चतुर्थीच्या सणाला, वाट पाहतो तुझी मोरया चतुर्थीच्या सणाला. सुखी कराया या गणराया साऱ्या भक्तजनाला.
सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला. आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला. आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला. आळवितो मी आज सभा रंगणाला, माझ्या या लाडक्या गणाला.